पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहरात आज गुरुवारी एका हत्येच्या घटनेनं खळबळ उडाली. या घटनेत कुख्यात गुंड नितीन पालकर यांची भर दिवसा धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली. इस्लामपूरमधील गुन्हेगारी जगतात दबदबा असलेल्या नितीन पालकर याचा आज गुरुवारी दुपारी खून झाला. वाळवा बाजारासमोर एका पानटपरीजवळ तो थांबला असताना दोन हल्लेखोरांनी त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. पालकरवर यापूर्वी खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि मारामारी असे अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. त्याच्या वाढत्या गुन्हेगारी कारवाया लक्षात घेता इस्लामपूर पोलिसांनी त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाईही केली होती. मात्र गुरुवारी झालेल्या त्याच्या हत्येमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. दरम्यान कोल्हापूरमध्ये देखील एक संतापजनक घटना समोर आली आहे. तेथे एका तरुणाला विवस्त्र करून बेदम मारहाण करण्यात आल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. कोल्हापूरच्या मुरगुड परिसरात ही धक्कादायक घटना घडली. चौघांनी केलेल्या जबर मारहाणीत सौरभ कांबळे, वय वर्ष 24, हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. जखमीवर CPR हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. सौरभला या नराधमांनी विवस्त्र करून रॉड, काठ्या आणि लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ देखील मारेकऱ्यांनी काढला. तसेच मारेकऱ्यांनी मारहाण करताना जातीवाचक शिवीगाळ देखील करण्यात आली आहे. दरम्यान या मारहाणीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.